अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती. बघा, ह्या वर्षी एकवीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच वार रविवार ह्या दिवशी आली आहे गुरुपौर्णिमा. त्यामुळे या गुरुपौर्णिमेच्या काळात आपल्याला कोणती सेवा करायची आहे, ती सेवा कोणत्या पद्धतीने करायची आहेत, तर ह्याबद्दल माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. बघा, गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होय. त्यामुळे आपल्याला या सप्ताह काळात आपल्या गुरूंची खूप सारी सेवा करायची आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांना माहीत आहे की गुरुपौर्णिमा हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे या गुरुपौर्णिमेच्या काळात आपल्याला आपल्या स्वामींची कोणती सेवा करायची आहे, कोणते पारायण करायचे आहे, याबद्दल माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे गुरुपौर्णिमा. त्यामुळे तुम्ही एक जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत श्री स्वामी समर्थ सारामृताचे एकवीस पारायण करू शकता. जर तुम्हाला यापेक्षा जास्त पारायण करण्याची इच्छा असेल तर ते तुम्ही नक्की करू शकता. पण जर तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहे आणि ते संकल्पयुक्त करायचे असेल तर तुम्हाला एक जुलैपासून ते एकवीस जुलै या दरम्यान तुम्हाला पारायणा पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा, जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे असेल तर तुम्हाला सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा? बघा, संकल्प करताना आपलं नाव, गोत्र हे घेऊन आपल्या अडचणी ह्या स्वामी समर्थ महाराजांना सांगायच्या आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक नारळ व खडी साखर घेऊन मठात किंवा आपल्या जवळपासच्या केंद्रात जायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर ठेवून आपल्याला आपल्या अडचणी सांगायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करायच्या करायचा आहे आणि एकवीस दिवस तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. आता स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कसे करायचे? तर एक ते एकवीस अध्याय वाचल्यानंतर आपला एक पारायण कंप्लीट होतं. अशा पद्धतीने तुम्हाला रोज एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहे. अशा पद्धतीने तुमचे एकवीस दिवसात म्हणजेच एक जुलै ते एकवीस जुलै ह्या दरम्यान तुमचे एकवीस पारायण हे कंप्लीट होतील. त्याचबरोबर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्राचे देखील पठण करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर यापैकी तुम्ही एक कोणतीही एक सेवा केली तरीही चालेल, परंतु ही ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतील.
कारण आपल्या आपल्याला माहीत आहे की स्वामी समर्थ महाराज हे जगाचे चालक पालक मालक आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे की आपल्या आयुष्यात कोणत्या अडचणी आहेत, कोणते दुःख आहे, ज्यामुळे आपण सेवा केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी या दूर होतील. बघा, पारायण करताना तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचे आहे किंवा ब्रह्मचर्याचे पालन करण्यास नाही जमले तरीही चालेल. त्याच किंवा तुम्ही संतान प्राप्तीसाठी जर ही सेवा करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरीही चालेल. परंतु तुम्हाला ह्या एकवीस दिवसात संकल्पयुक्त जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे हे दूर होतील. अशा पद्धतीने तुम्हाला श्री स्वामी समर्थ सारामृत ह्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही या सप्ताह काळात म्हणजेच एक एक जुलै ते एकवीस जुलै या एकवीस दिवसात तुम्हाला किंवा सात दिवसात तुम्ही गुरुचरित्राचे देखील पारायण करू शकतात. परंतु गुरुचरित्र पारायणाचे काही नियम व अटी आहेत तर ते तुम्हाला पाळावे लागेल. स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करताना नियम नाही पाळले तरी चालतात, परंतु ज्या वेळेस आपण गुरुचरित्राचे पारायण करतो त्यावेळेस आपल्याला नियम हे पाळावे लागतात. कारण आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्र हा अतिशय पवित्र ग्रंथ असून तो पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण करायचे असेल तर तुम्हाला नियम हे पाळावे लागेल. त्याचबरोबर तुम्ही स्वामी चरित्र चरित्र सारामृताचे पारायण केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील किंवा जे आपल्या नशिबातही नाही तेही आपल्याला स्वामी महाराज हे मिळवून देतील. अशा प्रकारे तुम्हाला आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ह्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या सेवा करायच्या आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.